गाय खाऊ का की? ही वाय? आणि नाही नाही, ती नाही, गाईला ही खाऊ चारायचं ही. हे बघ, ही चारूया गाईला. तुला हे पैसे कुणाला पाहिजेत? तुझे कुठले आहेत तुझे? हे माझे आहेत, हे माझे आहेत. हे मोठे माझे, हे छोटे तुझे. धर धर, हे तुझे छोटे, हे माझे मोठे. घे. हे मोठे मला असतात का? असतात? बरं धर तुलाच. तुला आणि मला चॉकलेट आणायचं. वाजवू नको, इकडे सर, इकडे सर. ही गाईला चारू आपण बाळा, गाईला चारू. हा नेऊ का मला घरला? मला घरला नेऊ? हा खाऊ खाऊ नाही, खाऊ आहे, खाऊ आहे. खाऊन दाखव, खाऊन दाखव,
150 रुपये पावशेर लसूण झाला गायला, म्हणजे
खाऊन दाखव,
वाट लागली.
खाऊन म्हणजे काय? काय मला कळना. मोठं आहे म्हणते.
No, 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 no.
लगेच ए कुणाचं अनुकरण करतोय भैयाचं ना?
स्वस्तिक
भैया
दादा दादा आहे दादा.
मला.
खुश करतो.
भैया, मी आता चॉकलेट आणायला जायचंय बाबा.
पी दे इकडं.
चॉकलेट मला देणार? चल, मला देणार?
पप्पा आले.
दादाला नाही द्यायचं. तू मी, हा मी तू. मला कळतंय कसं. दादाला द्यायचं
No, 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 no.
किती मार लवकर.
बर. ह्याच्यावर मला बसवणार? बसवणार बघा, मला बसवतो म्हणते.
पप्पांची लय आठवण येत मला. सांगितलं दादाला, पोराला लय आठवण येते.
स्वस्तिक पी दे. चला आपण पी दे इकडं, पी दे.
जा मग, पप्पा आलेत.
पी दे इकडं. एक पी दे मला.
अरे देवा, अरे आपले दोघं आणायचं आणि त्याला कुठे द्यायला लागला? ठीक आहे बाबा.
आता तुझा विषय संपला, तू आणि मी म्हणतोय.
हो का, मलाच गंडवलं बघा कसं करते बघा.
हा.
तेच नाही.
लय पैसे दिले नव्हते ना?
तू लवकर आलीस काय?
लय पैसे दिले नव्हते ना?
जर तिचं काय झालं असलं तर ते तुमचं तुम्ही दोघी बघून घ्या.
काकीला दे, एक रुपया त्याला दे. एकच रुपया घे, एकच रुपया घे, बाकीचे दे काकीला.
इकडे ये, इधर.
नको नको नको, एवढे नको. एक रुपया घेतलंय, येतंय की मस्त.
रुपयेच काय येतंय तेव्हा?
नाही यायला काय झालं?
काय येतंय?
मस्त की सगळं येतंय.
हे स्वस्तिक, ते दोन्हीचं बी आण, दोन्हीचं बी आण रे तुला.
ए, ए,
हा, दोन्ही बी आण.
थांब मग, कोण नाही सोबत, थांब
No, no, no.
ए गप बस म्हणाव तू, गप बस म्हण.
किती आल्यावर
मम्मीला गप म्हणाव. हा गप तो.
बाई म्हणायला लागले मम्मी भांडण.
का चल आपण दोघं जाऊ, आपण दोघं जाऊ की.
मला घेऊन जा दुकानात, पण एकटा जाऊ नको, एकटा जाऊ नको दुकानात,
अय अय हिरो,
हे बघ, हे बघ, हे बघ, पर्स आहे.
हा इकडे.
काकीला घेऊन जा मग.
स्वस्तिक हो.
किती शायनिंग, किती शायनिंग, किती शायनिंग करतो रे तू.
हे बघ, चल जाऊ.
हा, किती शायनिंग मारतोय.